तर कसं आहे पब्लिक, सर्वांना आहे ना गुरु नानक जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा दे.
गुरु नानक जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
तर कसं आहे पब्लिक, कटिंग वगैरे करायला आलेलो होतो आणि इथे ना कटिंग वगैरे केली. त्याच्यानंतर आहे ना मित्र आला होता
डॉन आले होते साक्षात आपल्याला घ्यायला नाही का.
फ्रेश वगैरे हो, इकडे येऊन बघतो का इकडे
अश्रू चालले भाऊच्या डोळ्यातून. भाऊ आजले रडू राहिला सुट्टीमुळे नाही का.
नाही, माझी चप्पल घेऊन ये. नाही, माझी चप्पल घेऊन ये.
काय काय
नाही ना, चप्पल घेऊन ये ना माझी. नाही, नाही, घेऊन ये.
नाही नाही तू नका देऊ, घेईल ना तो. तुला काय चालतं नाही का? का रे काम सांगतो मम्मीला. का रडत होता त्याला विचारायचंय. काय रे भाऊ काय झालं होतं?
काही नाही रे, सायकल रिपेरिंग येत नाही हा.
कोण?
तू कोण?
अरे बापा, डायरेक्ट मला लोटून दिलं डायरेक्ट. नाही खतरनाक आहे बरं का. मी नाही नेते काय पाच सहा किलोमीटर म्हणतो चाल माझ्या संग पायी पायी. याला कोण सांगितलं, याला कोण सांगितलं ते एवढ्या लांब सायकल घ्यायला?
पाय पाय कोण म्हटलं?
इथं मस्त जवळ घ्यायची तर डायरेक्ट चार पाच किलोमीटर गेला होता फुल फॉर्म मध्ये लासलगाव मध्ये नाही का.
लासलगाव.
विंचूरला भरपूर भारी भारी दुकानं वगैरे नाही का, तिथं शॉपिंग करत जात जा.
हम्म रस्ते का माल सस्ते में.
ए नाही, विंचूर ब्रँडेड आहे, ब्रँडेड स्वस्तात मस्त आहे.
तर लासलगाव तर म्हणतो हा ना.
विंचूरकर म्हणता भाई आम्हाला पण आहे आम्हाला मस्त गुरु नानक जयंतीची आणि सुट्टीने आज मस्त एन्जॉय करतोय नाही का, दिवसभर रील्स काढत.
असं आता गच्चीवर येऊन रील्स वील्स काढल्या
किती रील्स काढले भाऊ?
मस्ती. नाही नाही, दहा का वीस काढलं होतं ना.
हा का, माझी एक तरी चांगली काढली का तू रील्स हॅशटॅग मध्ये काढली का?
नाही
मला एक तरी अपलोड करता येईल का मग आता?
नाही, करा अपलोड.
मग रे हा करा अपलोड. काही नखरे अपलोड करू का मग रिकामटे इथं येऊन नाही का रिकामा टाइम घालवेल. त्याच्यात आज आहे ना घरचे सुद्धा चा गावाला गेलेले नाही का घरी. मला जायचं होतं गावाला पण नको म्हणले, एकच दिवस सुट्टी राहते, त्याच्यात इकडे तिकडे फिरवण्यामध्ये घातले म्हणजे माणूस एकदम जाम होऊन जातं नाही का. पण तरी पण या हप्त्यामध्ये ना जरा चांगली सुट्ट्या दिलेल्या आहे आम्हाला, म्हणजे आलेल्याच आहे त्या गव्हर्नमेंटच्याच आहे. कॉलेज काही देणार नाही सुट्ट्या, कॉलेजला उलट ऐंशी पे टक्के प्रेझेंटी लागती नाही का, त्याच्यासाठी रोज कॉलेजला जावं लागू राहिलं. उद्या कॉलेजला जायचं बरं का, कॉलेजचा ब्लॉग पडणार आहे उद्या, त्याच्यामुळं फॉलो करून टाका ठेवा बरं का मित्रांनो.
फॉलो करा बरं का, लाईक पण.
हा लाईक पण करा,
हा, नाही तर फॉलो करून पळून जाशाल.
ऐकलं का? फॉलो पण करा, लाईक पण करा आणि अशीच रे रिकामी येडे चाळीन तुमच्या मित्रांना पण आमचे शेअर करा नाही का, ब्लॉग बिग व्हिडिओ वगैरे नाही का, त्यांना पण सांगा फॉलो बिलो करायला, तेवढंच नाही का आपले पब्लिक वाढेल है ना.
हा, तुमचे मित्र असे येडेचाळे करत असतील ना, ते आमचेच मित्र आहे मग.
<laughs>